हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी. मला काल भरपूर कमेंट आले की ताई शेगावला ये. 2-3 दिवस झालं कमेंट येतात की एकदा तरी आमच्या शेगावला ये, म्हणजे गजानन महाराजांच्या दर्शनाला. तिथली प्रशस्तता, सुंदरता, स्वच्छता, खूप नियोजन आणि तिथलं नाव बरेच जण घेतात. मला आता कमेंट येतात ठीक आहे, पण असं सुद्धा एरवी जाऊन येणारी लोकं ना त्या एरियाचं नाव न काढता कधीच येत नाहीत. एक नंबर म्हणतात सगळं. तर नक्कीच ताईनो की आपण येऊया. एवढं किट्टोची एक्झाम वगैरे 10वीची झाली की मग उन्हाळ्यामध्ये प्लॅन करूया. तुमचेसुद्धा मनापासून आभारी. हे काय चालू आहे पुढं? <laughs> तर कधीही लाकडाचं पोळपाट असू दे किंवा लाकडाची वस्तू असू दे, आई म्हणते की त्याला चीर पडू नये, त्याचा कलर वेगळा येऊ नये, त्याच्यासाठी ना आपलं खाण्याचं तेल आणि हळद हे दोन्ही हातावरती घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि जे काय आपलं लाकडाची वस्तू आहे त्याला चोळून कपड्यामध्ये रॅप करून कमीत कमी 2 ते 3 दिवस ठेवून द्यायचं. त्याला चीर पडत नाही, कलर पण त्याचा जात नाही. तर चला, घर भरून सगळा पसारा पडलाय, सगळं आवरायचं आहे, काय खरं नाहीये. खूप भयंकर वातावरण आहे घरात आणि कपडे जिथल्या तिथं सगळं इकडचं तिकडचं आलेलं प्रसाद, नारळ, खोबरं. ते म्हणतात ना 2 दिवसात फ्रेश झालो, पण तेवढंच घर भरून पसारा. ते 2 दिवस एन्जॉय केलेलं इकडे बाहेर काढायचं. स्वयंपाकाला तेवढे करणार आणि सगळं वरण सुरुवात करायची. सगळं आता आहे. आणि बरोबर दादाला इमर्जन्सी काही दिवस कामावर थांबावं लागणार आहे, कारण तिथं दादाची गरज आहे. ते नशीब हे देवधर्म तरी झाले सगळे व्यवस्थित, छान झाले, छान पार पडलं. म्हणून पहिला चपात्या. आज साधं जेवण बनवणार आहे, कारण आम्ही 2 दिवस ना खात चालू आहे सगळं. आता जेवणाचा बेत जो आहे तो एकदम साधा ठेवणार आहे. संध्याकाळी बघूया. ते भोपळा आणून दिलाय तुझ्या लेकानं. सागर कुठं जेसीबी घेऊन गेलता, तिथं भोपळं होतं, तर तो मला एक भोपळा आणलाय आणि एक भोपळा जो आहे तो तिकडे घरी ठेवलाय. ते आता भोपळ्याच्या घारे करायच्या, पण पहिला पसारा आवरणार आज.
हे बाई पूर्व राहिलंच का?
बोलण्याच्या नादात किती कप घेतलं पीठ कळलं नाही.
आणि मी म्हणते एवढं कसं घ्यायला लागल्या मग.
अगं जरा जास्त घेतले, कारण आता काम आहे संध्याकाळी. थोडस चपात्या जरा एक्स्ट्रा राहिल्या तर बरं आहे ना.
पाणी ओतलंस?
नाही, वरण वतणार आहे. मीठ टाकलं ना, मीठ फिरवून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं नाही. तर काही ना, मीठ जेव्हा टाकतोय तर लगेच पाणी ओतायचं नाही, मीठ थोडं फिरवून घ्यायचं. ती करू काय?
होय होय, लपट बनतो.
चक्कर आल्या का होतंय का?
2 दिवस आणि एक रात म्हणलं.
चक्कर आल्या का व्हायला लागलंय मला पण व्हायला लागलंय.
व्हायला लागले सगळं, मलाही व्हायला लागले.
2 दिवस आपलं ऐकतं हॉटेलमध्ये खाल्लं.
हा, तू सांग सगळ्यांना, तुम्ही कसं काय त्या जंगलात राहताय?
आता मग सवय झाल्या. आता 20 वर्ष झालं बाहेर रानात राहतोय आम्ही. आम्हाला काहीच वाटत नाही. मोठ्या शिटीत बंगल्यात राहिलं वाटतंय आम्हाला. काहीच वाटत नाही बाहेर, निवांत वाटते रानात. आपलं वाटलं तर रानातलं जरा करायचं.
आम्ही घाबरतोय का?
तुम्ही तर कुठं घाबरताय?
सागर, संदीप तसल्या ह्याच्यात राहिलेले आहेत.
तू तर काही खूप होती तर दहावीला आल्यावर मामा येऊन दारात गाडीला किक मारायला तर कांबरून घेऊन झोपली. त्या कोपीचं दार उघडीना. मामाला वाटते घरात कोणच नाही ते.
घरातलं काम करायचं आणि जे झोपायचं, कारण त्यावेळेला मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हती, सगळं जंगलागत, सगळं आजूबाजूला रान.
कामावरून झोपली बाहेर.
आणि कुठे हिंडायला फिरायला मला असं कोणाच्या घरी हा, पण मला आवडत नव्हतं कोणाच्या घर दार वगैरे जायला.
शेजारी बी नव्हती लय.
पहिल्यापासून स्वभाव आहे ना माझा.
होय, पहिल्यापासूनच आहे. नाहीच कुठं.
हा. आणि आता रसिकाला पण तीच सवय लागली आहे.
अगं बाई, रसिका काम आवरलं की झोपून टाकते आणि दार उघडत नाही बाहेर पाय बी.
हा. आणि रसिका संध्याकाळी 7-8 वाजल्या नाही तर जेवण करून खाऊन
8ला झोपून ते बघ.
रसिकाला लय भीती वाटते आपल्या ह्याच्यात राहायला.
यंत्रावर एक दोन कासर होईल अंतरावर मस्त देवळापाशी.
हा, कोल्ही ओरडते. आणि रसिका एक दिवस सांगत होती, म्हटली हरदुला पाया पडायला गेलती आणि त्याच्यानंतर थोड्या वेळात तिथं कोल्हा आलता.
होय, मग तिथं याच्यातच इथं जंगलच असल्यावर आहे.
रसिका जाऊन आल्यानं कोल्हा आलता.
दारात बसून दिसते तर कोल्हा तसा देवाच्या.
हा?
मग होय, अर्धिकडे बघितलं बारकं होतं तेव्हा.
हा.
ते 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 असं करायला मग आम्ही बघतो तर तिथं कोल्हा होता.
लांडगी, लांडगी पण येते ती.
होय, तरुच आहे.
मी किट्टोच्या वेळेला प्रेग्नंट होती, मी दारात बसल्या. कोप होती अशी कोप छोटीशी, आपल्या किचन एवढी कोप होती आणि मी दारात बसल्या. माझ्या समोरनं गेलाय, मला कळलं नाही तो लांडगा आहे का कुत्रा आहे काय.
दोन.
दोन गेली आणि मी दारातच बसले बघ तिकडं तिकडं. आई कुठं बाहेर गेलती. आणि नंतर आहे ना पुढं जाऊन कुणी बघितलं ते लांडगा होता. त्यावेळेला मला कळलं की माझ्या समोरून दोन लांडगं गेलेलं.
चौथं मग.
आणि माझ्या डोक्यात होते कुत्री आहे ती.
होय की.
अरे, खात्यात ती.
लांडगे माणसाला खाते का? माणसाला?
माणसं बारक्या मुलांना ती घ्यायची बाय एकटी असं दिसत तर बायला बॅग घालते.
काय माहित, मला कळलंच नाही काय आहे तर मी कशाला भिऊ? मला जर कळलं असतं ना की बाबा ते लांडगे आहेत.
आता वरडून धिंगाणा केला असतं, "ए, लांडगे, लांडगे, लांडगे."
ते बाई, मला भीती वाटते ना. तू बघितलं जो भिले माहित होतं नाही तर भिले.
नंतर पुढे गेल्यानं ज्यानं बघितलं त्यांनी सांगितलं तुमच्या घराकडनं लांडगं आलं. मी म्हणलं माझ्या समोरूनच गेलं.
तुला माहित नाही म्हणजे कळलं नाही, नाहीतर बायको एकटी अर्धी बाहेर दिसते ना, भीती घालते लांडगं.
हा.
शेळी बिळी दिसली तर सोडत नाही.
होय. हा.
अंग.
आणि तुम्हाला सांगते, तरुस एक आहे.
होय, हाय की.
तरुस एक असं आहे की त्याला मेल्यालाच लागतं, ते मेलेलं खातं.
खाते घर जाते ती, भेट नाही आपल्याला, असं जाते नीट माझ्याकडे बघत.
तू बघितलाय तरुस?
एकदाच बघितलाय मी ते.
हा.
बघितलं, यांना दिसते आमच्या मालकाला सारखा.
दादा बाहेर असतात ना शेतामाळात.
मला हा.
दादाने बिबट्या पण बघितलाय ना?
हा, बिबटे पण बघितलंय.
दादाने बिबट्या बघितलाय, तरुस बघितलाय, लांडग बघितल्यात.
वाघ. वाघ. अगं मी बी बाहेरच असते, पण मला एकदाच नजर पडले बघ होत.
ते खरंय का तुमच्या तिथल्या जंगलामध्ये अंबाबाईच्या डोंगराला वाघ आहे म्हणतात, खरंय?
हा. एकदा आल्याला कोणाला तर कोणाला तर दिसलं.
बाई बाई.
होय, पोलीस गाडी आली ती हुडकायला, म्हणजे गावलंच नाही, कुणी तर कळवल्यावर हुडकायला आलती.
हा.
होय, आलते की एकदा वाघ बी.
मग सगळी तेच म्हणतात, तुझे आई बाप लय घट्ट आहेत म्हणतात आई बाबा.
आता तर आमच्या सासऱ्याने शेतच घेतलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सवय झाली.
आणि यांची शेत अशा ठिकाणी येते ना जिथं चिटपाखरू नाही असलं, ते भटकी म्हणून एक आहे ना, नावाप्रमाणेच भटकी आहे, भुताटकी असल्यागतच आहे शेत ते.
हं. आता आता बाहेर आली माणसं, इकडं तिकडं फिरायला होती, माहिती आहे.
तू काय करायला मम्मी?
भाजी.
पहिला तिथं कोण जात नव्हतं.
हा.
आम्ही आता राहतो राहिलो की नाही, तिथं अजिबात कोण जात नाही.
हा. हा, आता आम्ही जिथं राहतोय तिथं रात्रीचं तर कोण थांबत नसतील.
होय. हे आता आता ह्या 20 वर्षात आम्ही गेल्यापासून सगळे शेजारी पाजारी थांबायला लागले.
हा.
सगळ्यांच्या शेतात नाही आता, म्हणजे घर झाल्यामुळे ना सगळ्यांच्या आपापल्या रानाने यायला ती राहायला लागली.
हा.
ते लाईटी झाली आता, माणसं लई झाली, घरं झाली.
अग बाई, आमच्यात किती दिवस लाईट नव्हती.
आमच्यात नव्हती की 10-12 वर्ष बिन लाईट.
काय?
12 वर्ष
होय, लाईट नव्हती घरात. माझं लग्न झालं सुद्धा तेव्हा सुद्धा लाईट नव्हती.
नव्हती बाई.
म्हणजे काय करा, अंधारात बसायचं?
किट्टो डिलिव्हरी, किट्टोच्या वेळेला मी डिलिव्हरीला गेली तेव्हा सुद्धा लाईट नव्हती.
नव्हती की बाई.
अंधारात बसायचं?
अंधारात दिव्यावर होतं सगळं ते. तेव्हा जर युट्यूब असतं तर डोक्याला हात लावला असतं. दादाच्या पाठीमागे येऊन साप बसायचं त्यांच्या घरात नाही साप. परवा कुठं निघाला माहितीये का साप? आत्ता किती महिन्यापूर्वी साप निघाला होता?
अरे एक महिना झाला.
महिन्याभरापूर्वी साप कुठं माहितीये का तुम्हाला? मोडका बेड दाखवला, गिरण आहे बघा, त्या रूम मध्ये आडीवरती साप.
वर भिंतीवर, वर भिंतीवर होता.
घरात कुठनं चढला असेल सांगाचा? भिंतीवर साप. याला माहित नाहीये घरात साप घुसलाय, लोंबकळायला लागलाय वर, तिला माहित नाही.
बसूचा भाऊ ग ते शेजारची ती पोरगा आहे आठवी शाळेला.
हा. बर.
काकू पाणी द्या म्हणून आले, त्याला पाणी दिले, ती आमच्या घराकडे बघत पाणी तिथं.
हा. असं दारात उभारून वर पाणी पिताना घरात साप.
हा. ती काय आहे, मी म्हटलं काय तर असेल म्हणून बघितलं. परत जाऊ ती काकू काय बघा बघते तर दादा जत जास्त तर राखत बसले मी, जतच होती सुजिताने मी दोघी जण राखत बसलो, कुणी जाते खाली उतरते म्हणून 2 तास. शेजारला पण कोण नाही, कुणाला बोलवायचं आहे.
2 तास घरातल्या सापाला राखत बसल्या.
दोघी जण बसली मी आणि सुजिता.
बर, आणि नंतर काय केलं?
मग 2 तासांनी दादा आलं जतच, मग त्यांच्याकडे फोन बी नाही, कसं बोलून घ्यायचं.
हा.
वर भिंतीवर बसत होता, ती आम्हाला घेऊन खालीच येईना.
हा, त्या भिंतीच्या खोपड्यावर, खोच्यात.
हा.
आणि तरी पण ह्यांना आहे ना तेच बरं वाटतंय. आता खरं सांगायचं, संदीपनं जागा घेतलेली आहे जतमध्ये, प्रॉपर सिटीमध्ये. आमचं असं म्हणणं होतं की बाबा तिकडं बांध, इकडे फक्त शेतासाठी ठेवायचं आणि ते घर पण शेतमालासाठीच वगैरे ठेवायचं, राहायचं नाही. ही म्हणते नाही नाही आम्ही कुठं येणार नाही, आम्ही कुठेच येणार नाही, आम्ही राहिलो तर तिथंच राहणार.
होय मग काय आता बंगल्यात राहून इथं रानात कोण राहायचं? जाऊन येऊन होईल कधी तर जायचं यायचं केव्हा तर.
मग संदीप म्हणतोय मग बांधू कशाला, घुशीन हे व्हायला, उंदरं व्हायला, सगळं चांगलं मिळतंय तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
आम्ही जाऊन राहायचं त्या बंगल्यात, इकडं रानातलं कोणी यायचं?
हा जाऊ दे की, एवढं रिस्क आहे, सगळं आहे, रस्ता नाही, सगळं धड काय नाही.
शानी आहेस बाई.
त्यांना सवय सवय झाली सापांची आता.
आम्हाला म्हणते शाणी आहे की बाई.
अगं रानात माळवं ताळवं येतंय, जनावरांना वैरण काढून बंगला म्हणा काय पिकं काढायचं, मग यायचं कवा जायचं कवा बाई.
यायचं सकाळी यायचं, गाडी आहे, दोघं जण बसायचं, फुर्र करून यायचं, दिवसभर करायचं, पुन्हा संध्याकाळी गाडीवर बसायचं, जायचं आपल्या आपल्या बाप.
हं हं. आणि बंगल्याला स्वच्छ करतच बसायला लागले. इथं काय आपल्या रानात कसं पण चालतंय का सोनं, तसं कसं बंगल्याला तसं.
असं आहे बघा.
आम्हाला सागर इथं जर येऊन राहा म्हणला आम्ही राहू शकत नाही इथं.
हा सागर खूप ओरडतोय, तुम्ही काही करू नका.
होय म्हणते.
सागरनं तर असं सांगितलं आई बाबाला की तुम्ही शेतातलं पण काय करू नका, शेत पण पिकवू नका, तुम्हाला होत असेल पिकवा, नसल तर तुम्ही सरळ आहे ना, मी महिन्याला पैसे पाठवतो, तुम्ही मस्तपैकी बाजार आणणे, खाणे, जगणे.
हम्म.
हे काय म्हणतात माहितीये का?
तसं कसं चालतंय? आयतं आणून खाणे, आपला हात पाय चालते तर का स्वतः करायचं स्वतः खायचं, त्यांनी बाजार द्यायचं तसं का ते कमी जास्तीला देते की ग. पण तसं कसं आपण काय निवांत खावा म्हणा, कशाला एवढं हे करायचं ते करायचं.
हा
पोरं एक म्हणते ती पोरं माझी दोघं पण पोरं चांगली आहे. तू पण मस्त म्हणते आई बसून का बसून का. आपण आपलं शरीर कसं चांगलं राहणार? हं?
हा
आपल्या शरीराकडे जरा बघायला पाहिजे की हे
मग तुझं म्हणणं काय आहे की काम केल्यावर शरीर चांगलं राहतं?
होय, आपलं शरीर चांगलं राहतंय. आणि आता बघा दोन भाकरी करा की शरीर कसं हलतंय, मग शरीराला व्यायाम होतंय ना.
हा हा
आपलं धुणं धुतलं तर पण शरीराला व्यायाम होतंय.
हा
तुम्ही ते सुनाने धुणं द्यायचं, सुनाने आहे तर ताट आणून द्यायचं, मग ती 4 दिवस जगायचं, ती शरीराला व्यायाम पाहिजे.
हा मरा. हा
तसं माणसाला चांगला माणूस टिकू शकत नाही. तिन्ही बी पोरं माझी चांगली आणि आम्ही पण तसं त्यांच्याविषयी सगळं चांगलं आहे म्हणून चांगलं आहे व्यवस्थित.
मग तू सांग. हा हा
दुई एकीकडं नसते, दुईकडं चांगलं राहायला लागतं.
तुम्ही फक्त मुलांचा विचार करताय.
ते आपण राहायला लागते व्यवस्थित, तेव्हा ते सुना पोरं नातवंड सगळं ठीक राहते.
हा
म्हणजे आपण चुकलं की सगळं चुकते.
हम्म.
आपण बी बाबा माझी पोरं करते म्हणलं तर त्यांना आणि जरा हुशारी येते ग.
हा
बाबा आमचे आई वडील म्हणते आम्हाला एवढं आम्हाला बघते करते, आमची सगळी सोय करते. माझ्या पोराने बसवलं म्हटलं तर त्यांनी आणि जरा त्यांना फोर्स येऊन आणि काय तर त्यांनी व्यवस्था करते ते आपल्याला सोय आता गाडी घेऊन नव्हती तर त्यांनी आता गाडी सुद्धा घेऊन दिल्या.
हा.
बाबा मग आता आपली माझी पोरं करते ती म्हणलं त्यांना किती हुशार आहे.
आणि करून नाही म्हणले.
करून पण नाही म्हणल्यावर ती सगळं बिघडते, पाकच बिघडते, व्यवस्थित सगळं मिस्टेक बिघडून जाते. करते ती म्हणलेल्याला आपण पण म्हणलं पाहिजे माझ्या पोराने केलं.
तिकडून आलेलं खोबरं तसं तर बघायला गेलं तर नारळ प्रत्येक जागी एक एकच फुटलेला होता, जास्त काही नारळ फुटलेले नव्हते. जेवढे होते तेवढे सगळे काढले, टेरेसला ठेवून दिले. याची बर्फी वगैरे काय तर आता बघूया बनवायचं. भाजी तर झालेली होती, साधं सिंपल बेत बनवलेला होता कारण सगळेच आम्ही दमलेलो होतो. आणि मग चपात्या करून घेतल्या.
यांना
ए आजीनं आणलेलं कडं दाखवा.
दार लावतो, मच्छर येते.
कड हां, हे कशापाय घालतात कड? कशापाय घालायचं?
आजकालची फॅशन आहे.
गेले सुट्टी तुझं. बघा बघा केवढं आहे.
आजकालची फॅशन आहे. होय आयसू, का घालतात? सगळ्यात महत्वाचं हे आहे कळीचा नारद मुनी. का घालतात रे? होय, का घालतात ही कडी?
आजकाल
घेतली होती ना?
एक सेकंड, मिशोवरनं तू ऑर्डर केलतीस तीन
हे तू सांग फॅशन काय.
ती कुठे?
ऍड साठी, मग तू ती फाटकी तू स्वतः घालून दाखवणार होतीस तर तिने पण खरं त्यात तिथे एक फाटकी होती म्हणून ती काय म्हणलीस मला दिलीस.
हा हा,
आता काय करायचं, दिले म्हणलं घातलं मी.
पंती आहे पंती. मी पण पहिले नाही, मी अजूनपर्यंत
आमच्या गावात मी उशीर बघ कालच्यान म्हणतोय पंती बॉम्बच आहे ह्यो.
नाही, मला पण बॉम्ब वाटलेला तो. मला वाटलेलं सागरनं कसं काय ओळखलं?
मी एका मिनिटात ओळखलं, एका सेकंदात ओळखलं.
राहू दे, ओळखलेलं पहिल्यांदा.
हा मेन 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 असल्यामुळे.
नाही, हातात घेतल्यामुळे कळायला सोडते.
हे बघा काय काढतील आणि काय नाही.
हातात घेतल्यावर नाही, लांबून बघितलं तर
ठेव जा बाबा.
मला ते बॉम्ब दिसला नाही.
इकडे बघ, लांबून नाही बघितलं तर.
लांब बॉम्ब दिसतो.
आता शर्यती आहेत, जिथं बक्षीस जिंकलं जातं तिथं तेवढं पैसा भरायचा.
हं. हं.
ऐकून घे, आता 30 लाखाची फॉर्च्युनर घ्यायची आहे, मिळत नाही तरी पण घे.
हा हा हा
तर 10 बैलजोड्या आल्या, 3-3 लाख रुपये भरले, किती झाले?
हा हा हा
30 लाख रुपये झाले. कुणाला तर एकाचाच नंबर आहे, एक जणच नेणार ग.
हा.
आणि बाकी डबऱ्यात
आणि बाकीची विनाकारण मातीत.
आणि त्यांचा नंबर आल्यावर
ये बाबा, मग काय
डबऱ्यात घर जायचं काम आहे का नाही?
त्यांचा नंबर आल्यावर त्यांनी नेणार का नाही? मग ह्यात लक बाय चान्स असतोय.
म्हणजे हे जुगारावानी
घर जायचं
जुगारच की.
हे जे एकाला लागायचं आणि बाकी डबऱ्यात जायचं.
कुणाचा बैल पळल, बैल पळवायचा म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. त्याला तेवढा खाया घालायला लागतो, तेवढं प्यायला घालायला
मग ती माझ्यासारखं हापकाऊन मरायचं.
लागतं. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान
आणि तोंड.
हे पोरं पोरं घेऊन जाणार आहे का हे?
अरे मग ज्योतिबाला जावं म्हणलं रविवारी.
इथं त्या भागात कोण जात नाही बघा, म्हणजे कधी कोण घेऊन गेलंच नाही.
आई काय झालं सांग?
कार गाडी घेऊन आली मी शर्ती बघायला.
त्यानं लोकांच्या मित्रांनी मागून थार आणली होती,
कुठशी?
तर कुठे डोंगरावर.
पण बैलगाडी तर थारवरच जाऊन चढली.
आपल्या तिथं.
हा, आणि बैलगाडी आणून त्या गाडीवर गेल्या चढून मोडून गाडी बी पडली आणि गाडी बी मोडली.
ह.
काय फायद्याच काम आहे का तसं?
किती लाखाची,
डबऱ्यात जायस का?
किती तर माणसं मारतो
किती लाखाची गाडी होती ती?
कोण म्हणते 70 लाखाची होती, कोण म्हणते 10 लाखाची होती, कोण म्हणते 20 लाखाची. काय काय काय
पण झाले की नुकसान.
पण मातीत गेली.
झाली ना नुकसान.
मग आता कोण?
नाद नाद.
गाड्या बी पडल्या. गाडीवर म्हणलं पण तू वाटत लावलाच आम्हाला पडलं, तुझी चुकी झाली.
आणि केवढ्यात पडली ती शर्ट जायचं काम.
या बैला ऐकत नाही.
आता ही बघायला जाणारी बी गाडीचं ऍक्सिडेंट होत्या.
काय सांगतोय?
बघायला जाणाऱ्यांचं मी उदाहरण सांगायला लागलोय, हे नाद आहे. नादासाठी
बघायला जाणाऱ्याच्या अंगावर घालते ती मग.
अगं मागच्या वेळेस अगं मागच्या वेळी आम्ही गेलतो कसे
किती तर गाड्या बैलाच्या
घालत नसते ते हो, ते बैल
बुजून जात्या.
अहो बैलच की, अरे उभा राहिली ती लाईन फटफट्या गाड्या लावून ती बैल भुजून भुजून जाते ती म्हण ग, त्या माणसं उभा राहील त्यांच्या अंगावर नाही आणि गाडीवर तर पडते तीच पडते.
काय करणार?